मी संभाजीनगर मधून भाजपाच्या राष्ट्रीय सरचिटणीसांना पैसे वाटावे लागणे हे दुर्दैवी आहे अंबादास दानवे विनोद तावडे जे भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस आहे जे भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेत राज्यात सत्तेत आहे तिच्या राष्ट्रीय सरचिटणीसाला पैसे घेऊन वाटायला यावं लागतं याच्यापेक्षा दुर्दैव या, या महाराष्ट्राचं नाही महाराष्ट्राची ही संस्कृती नाही एखाद्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटले असं तुम्ही समजू शकतो असतो पण एका एवढ्या मोठ्या राजकीय पक्षाचा राष्ट्रीय सरचिटणी ज्याचं दिल्लीमध्ये वजन आहे महाराष्ट्रात वजन आहे अशा व्यक्तीला या महाराष्ट्राच्या जनतेनं कोंडून ठेवलेलं आहे भारतीय जनता पार्टीचा नतद्रष्टपणा भारतीय जनता पार्टीचा कप्पेपणा भारतीय जनता पार्टीचा अशा पद्धतीनं खालच्या स्तरावर निवडणुकीत उतरण्याचं तंत्र मोठं जनता हे स्वीकारणार नाही या महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीला परत